स्पर्श करत आहे. अनेकांचं हृदय देवाकडे लागत आहे. अनेकांच्या मनात, जीवनात जे बेचैनी किंवा जे सिच्युएशन आत्म्याद्वारे तयार होत आहे, देवबाप कार्य करत आहे. जे तुम्ही क्षमा मागणार आहे, देव तुम्हाला क्षमा करेल. जे तुम्ही त्याला म्हणता प्रभू माझ्या जीवनात कार्य कर, नक्की तो करेल. जे तुम्ही मागता देवाच्या घरात येऊन, जे काही या ऑनलाईन प्रेयरमध्ये जसं तुम्ही मागताय, देवाचा आत्मा तुमच्या जीवनाला स्पर्श करेल. कारण तो देवबाप विश्वासू आहे. तो परमेश्वर कधी सोडत नाही, तो देव कधी टाकत नाही आणि तो रोज आणि रोज तो तुमच्या जीवनात कार्य करणार आहे. धन्यवाद, धन्यवाद प्रभू. प्रत्येकाला फ्री कर, मोकळं कर या प्रेयरमध्येच प्रभू. येस, वर्शिपमध्ये तू कार्य केलंय, कारण तुझ्यासारखा आई कोण आहे, तुझ्यासारखा पिता कोण आहे? तूच आमचा आईबाप, तूच आमचा परमेश्वर, जो आम्हाला सर्व त्रासापासून, आजारापासून, परिस्थितीपासून तो आम्हाला सोडवणारा देवबाप आहे. आपले हात वरती करून त्याचे आभार माना. धन्यवाद प्रभू, आज माझ्या जीवनात तू कार्य करणार आहे. बोला, आज माझा देव कार्य करेल. मी विश्वासाने आलेलो आहे, आज देव कार्य करेल. मी निराश जाणार नाही, पण मी नक्की आशीर्वादित होईल येशूच्या नावात. आमेन. हालेलुया. एक टाळी आपण देवाच्या गौरवासाठी वाजूया. या काढूया यिर्मया याचा 17वा अध्याय काढू आपण. यिर्मया 17. Thank you Lord. या यिर्मया याचा 17वा अध्याय आणि आपण 7वं वचन आपण वाचूया. यिर्मया 17 7 वचन.
जो पुरुष परमेश्वराच्या ठाई भरोसा ठेवतो आणि ज्याचा भरोसा परमेश्वरच आहे तो आशीर्वादित आहे.
जो पुरुष कोणाच्या ठाई भरोसा ठेवतो? पण आज नक्कीच पतीसाठी प्रार्थना होणार आहे, पत्नीसाठी प्रार्थना होणार आहे. पण बघा देवाचं वचन काय सांगतं, जो पुरुष परमेश्वराच्या ठाई भरोसा ठेवतो आणि ज्याचा भरोसा परमेश्वरच आहे तो आशीर्वादित आहे. पण हालेलुया, हालेलुया.
हालेलुया.
बघा काय लिहिले 8व्या वचनात, पाण्याजवळ लावलेले झाड जे आपली मुळे नदीजवळ पसरते आणि उन्हाची झळ येते तेव्हा भीत नाही, पण त्याचे पान हिरवेगार राहते, ते अनावृष्टीच्या वर्षी चिंताक्रांत होत नाही व फळ देणे सोडत नाही, त्यासारखा तो आहे. बघा, ज्या लोकांचा विश्वास, ज्या पुरुषांचा विश्वास परमेश्वरावरती आहे ना, बायबल सांगतं की ते आशीर्वादित आहेत. जसं एखादं झाड नदीच्या जवळ आपले मुळं पसरवतं आणि त्या नदीपासून सर्व पोषण तत्व घेतं आणि हिरवगार राहतं, ते झाड या अकाळ किंवा दुष्काळाला ते घाबरत नाही, कारण त्याला माहिती आहे माझे मुळं कुठं आहेत, नदीच्या प्रवाहाकडं आहेत.
आणि हे झाड फळ देणं सोडत नाही. आमेन. आज बघा, ज्या स्त्री आणि पुरुषाचं लक्ष देवाच्या वचनाकडे आहे, देवाच्या प्रार्थनेकडे आहे, देवाच्या घराकडे आहे, ज्या लोकांना समजतंय देव काय म्हणतो, देवाची इच्छा काय आहे, देवाने माझ्यासाठी काय त्याचे संकल्प आहेत, मी काय केलं पाहिजे, मी कसं देवाला प्रसन्न केलं पाहिजे, ज्या स्त्रीला, ज्या पुरुषाला, ज्या तरुणांना, ज्या लोकांना कळतं ना, ते केव्हाच आणि केव्हाच हलत नाही, ते ठाम राहतात. कारण त्यांना माहिती आहे मी देवाशी जोडलेलो आहे, मला माहिती आहे मला कुणी हलू शकत नाही. जर एक झाड या वादळामध्ये, वाऱ्यामध्ये किंवा दुष्काळामध्ये एखाद्या नदीच्या जवळ ते ठाम राहतं, त्याला कशाची चिंता नाही, त्याचे पानं हिरवेगार राहतात आणि ते नक्कीच आपल्या ऋतूत फळ देतं. तसंच एक देवावर भरोसा ठेवणारे लोक हिरव्यागार झाडासारखं असतात. Come on, praise the Lord. आज बघा, या ठिकाणामध्ये विश्वासू व्यक्ती केव्हा हलत नाही, विश्वासू व्यक्तीवर कशाचा परिणाम होत नाही. विश्वासू व्यक्ती जो आहे हा नेहमी देवाच्या भरोशावर, देवावर विश्वासाद्वारे तो नक्की आशीर्वादित असतो. आज तुमचा विश्वास खरंच देवावरती आहे? खरंच तुम्ही ठाम आहात प्रभूमध्ये? खरंच तुम्हाला माहिती आहे की देव कार्य करणार आहे, मी हलणार नाही? Praise the Lord. बघा, आज एक विश्वासू व्यक्ती हा देवाच्या ठाई निश्चिंत राहतो. निश्चिंत, तो काळजी करत नाही, ती चिंता करत नाही, निराश होत नाही, नाराज होत नाही, पण रोज उठून देवाला धन्यवाद. बघा, ज्या विश्वासू व्यक्तीचं जीवन देवाशी जोडलेलं आहे, एखाद्या झाडाचं कमान मूळ जसं नदीच्या प्रवाहाकडे किंवा पाण्याशी जोडलेलं आहे, तसंच एक विश्वासू व्यक्तीचं जीवन रोज देवाशी जोडलेलं आहे. आणि ज्या लोकांचं जीवन त्यांचा भरोसा देवावरती आहे ते केव्हा हलत नाही, ते नेहमी स्वतःला देवाच्या हातात देऊन ठाम राहतात, ते हलत नाहीत. Come on, praise the Lord. म्हणून या देव जो आहे तो तुमच्यावर माझ्यावर प्रेम करणार आहे आणि त्याची इच्छा आहे की तुम्ही देखील विश्वासात ठाम असावं. आपण हलू नये, आपण बेचैन होऊ नये. कमान, बेचैन कोण लोक होतात, अस्थिर कोण लोक होतात? जे देवाच्या ठाई पक्के विश्वासू नाहीये किंवा देवाच्या ठाई असतात पण ते तळ्यात आणि मळ्यात, म्हणजे काय, पापात आणि प्रभूमध्ये. ज्या लोकांचं जीवन कधी पापात आहे कधी प्रभूमध्ये, मग ते लोक अस्थिर होतात, बेचैन होतात, कारण त्यांना माहिती आहे मी देवापुढे उभा राहू शकत नाही. देवापुढे जर मी उभा राहिलो तर देव मला एकच म्हणाल, पश्चाताप कर, पाप कबूल कर.
अस्थिर होणार ते लोक. पण जे लोक देवाच्या ठाई जोडलेले आहेत त्यांना माहिती आहे प्रभू माझ्यामध्ये आहे, माझं शरीर देवाचं मंदिर आहे, मी का कोणाला फसू, मी का कोणाकडे वाईट नजरेने बघू, मी का कोणाचं वाईट करू, मी का कोणाची निंदा करू, मी का कोणाचा द्वेष करू, मी का हलकट आणि थर्ड क्लास जीवन जगू. पण ठाम राहील विश्वासात, पवित्रतेत, देवाच्या सामर्थ्यात. मी हलणार नाही, मी देवाला जोडू नये आणि मी हिरवागार आहे, मी फळदायी असणार आहे. त्याला कशाची भीती नाही, त्या स्त्रीला कशाची भीती नाही. म्हणून आज या आशीर्वाद सभेत आज तुम्ही पहिल्यांदा आला असाल, आम्हाला पहिल्यांदा तुम्ही या ऑनलाईन प्रेयरमध्ये ऐकत असाल, तर प्रभूमध्ये स्वतःला जोडून टाका, स्थिर व्हा प्रभूमध्ये, विश्वासू व्हा प्रभूमध्ये. तुम्ही म्हणता असाल पास्टर आज आजार आहे, त्रास आहे, संकट आहे, मी चॅलेंज करतो, देवाबरोबर विश्वासू राहा, कोणताच आजार तुला मारणार नाही, कोणते दुरात्मे तुझ्यावरती येणार नाही, कुठली सैतानाची शक्ती तुझ्यावरती येणार नाही. मी चॅलेंज करतो, जर खरंच विश्वासाने, पवित्रतेने, या खरेपणाने जर तुम्ही आज रात्री देवाशी जोडले गेलात, तुम्ही केव्हा अपयशी होणार नाही, केव्हा तुम्ही खाली पडणार नाही आणि कोणी तुमचं वाईट करू शकणार नाही. सगळे म्हणा, कोणी माझं वाईट करू शकणार नाही, कोणती शक्ती माझ्यावर चालणार नाही. बोला बोला, माझं वाईट होणार नाही, कारण मी देवाशी जोडलेला आहे, मी ठाम आहे देवाच्या ठाई, माझा विश्वास आहे त्याच्यावरती. Praise the Lord, hallelujah. म्हणून तर जो देवाशी जोडलेली आहे, जो देवाशी जोडलेला आहे, ते नेहमी बिनधास्त आणि विश्वासूपणाने देवाची सेवा करतात. प्रभूमध्ये ते आनंदी असतात, ते कधी बेचैन होणार नाही. कोणाच्या बोलण्याने, कोणाच्या टोमण्याने, कोणाच्या निंदेने, कोण काय म्हणतंय, कोण कसं बोलतंय माझ्याशी, त्याला काही फरक पडत नाही. कारण त्याला माहिती आहे माझं जीवन मी देवाच्या हातात दिलंय, मी देवाशी जोडलेलो आहे आणि तो नक्की कार्य करेल, तो नक्की कार्य करेल. Praise the Lord. किती लोक तयार आहेत आपलं जीव, आपलं विश्वास देवावरती ठामपणे ठेवायला? तुम्ही तयार आहेत? कमन आपले हात वर करून देवाला दाखवा, तुम्ही तयार आहेत? कमन हालेलुया. मग जर तुम्ही विश्वासू आहात तर माझा देव पण तुम्हाला उपमा देतो. आणि काय म्हणतो स्तोत्रसंहिता याचा 125 अध्याय, आणि आपण जाऊया स्तोत्रसंहिता 125, स्तोत्र 125. आणि बघा या ठिकाणामध्ये पहिले वचन आपण वाचूया.
जे परमेश्वरावर भाव ठेवतात ते सियोन डोंगरासारखे आहेत. तो ढळवला जात नाही तर सर्व काळ टिकतो. जसे डोंगर यरुशलेमेच्या सभोवती आहे तसा परमेश्वर आतापासून सर्व काळ आपल्या लोकांच्या सभोवती आहे.
कमन प्रेज the Lord. बघा देव विश्वासू लोकांना काय म्हणतो, ए जर तू माझ्या ठाई आहेस, जर तू माझ्याशी जोडलेला आहेस, जर तू माझं ऐकून जीवन जगतेस, तर ऐक तू कशी आहे, तू कसा आहे, डोंगरासारखा आहे. एकमेकाला म्हणा डोंगर बदलत नाही, डोंगर तिथंच आहे. तुम्ही आणि मी कितीतरी वर्ष झाले या औरंगाबादमध्ये आहोत, डोंगर बदललेत का? ए बदलले का डोंगर?
नाही म्हणा, डोंगर नाही बदलू शकत, डोंगर तिथंच राहणार. मग देव काय म्हणतो, एक खरा विश्वासू, एक खरी विश्वासू स्त्री त्या डोंगरासारखी आहे, ती देवाच्या ठाई ठाम राहते, हलत नाही, बिलकुल हलत नाही, बिलकुल बेचैन होत नाही, बिलकुल अस्थिर होणार नाही. तिला माहिती आहे ज्या चर्चमध्ये मी येते, जे पास्टर देवाने मला दिलेत, नक्की या ठिकाणामध्ये माझ्या जीवनात आशीर्वाद येणार आहेत. ते ठाम असणार, ते पळत नाही राहणार इकडं तिकडं, ठाम असणार. त्यांच्या जीवनात बदल घडतो, त्यांच्या जीवनामध्ये ते पश्चाताप करतात, पाप कबूल करतात आणि ते कधी पापात पडत नाही, ते ठाम राहतात डोंगरासारखे. Come on, praise the Lord. No no, तळ्यात आणि मळ्यात एक ठाम विश्वासूपणाने जीवन जगणारा व्यक्ती कधीच करू शकत नाही, केव्हाच नाही. Praise the Lord, केव्हाच नाही. बायबल सांगतं, जर तुम्ही लूकमध्ये जर गेलात, या नक्कीच या दिवसात तारणाऱ्याविषयी मला बोलायला आवडेल. या जाऊया, लूक याचा दुसरा अध्याय काढूया आपण. लूक याचा दुसरा अध्याय काय लिहिलंय बघा या ठिकाणामध्ये. लूक याचा दुसरा अध्याय, धन्यवाद येशूला. लूक याचा दुसरा अध्याय मिळालं आणि बघा एक स्त्रीविषयी दिलंय, 36 वचन आपण वाचूया. लूक याचा दुसरा अध्याय आणि 36 वचन.
आणि आशेराच्या वंशातील फनुएलाची मुलगी हन्ना नावाची एक कोणी एक भविष्यवादीन होती.
हन्ना, पण तुम्ही ऐकताय, हन्ना नावाची कोणी एक भविष्यवादी म्हणजे देवाची सेवा करणारी स्त्री होती. आणि तिच्याबद्दल बायबल काय सांगतं, ती फार म्हातारी झाली होती. ती आपल्या कुवारपणापासून 7 वर्ष ती नवऱ्याजवळ राहिली आणि 84 वर्षपर्यंत ती विधवा म्हणून होती. ती मंदिर सोडून न जाता रात्रंदिवस उपवासांनी व प्रार्थनांनी सेवा करीत असे. Come on, praise the Lord. काय लिहिलंय, एक तरुणपणात विधवा झालेली स्त्री, कधीची गोष्ट आहे, येशूच्या काळातली गोष्ट आहे, 2024 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता काही दिवसातच 2025 लागणार आहे, म्हणून आता मी सवय लावतोय, 2024 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. या गोष्टी हवेतल्या नाही आहेत. तुम्हाला याच्या येशूच्या जन्माविषयी तुम्हाला कोणाबद्दलच हिस्टॉरिक किंवा ऐतिहासिक असं तुम्हाला कुणी जर म्हटलं काय प्रूफ आहेत, ही खरी आहे का बातमी, 100% खरी आहे. तुम्ही विकिपीडियावरती जाऊन सर्च करा, गुगलवर सर्च करा. आपल्या आशिया खंडात भारताच्या जवळ इस्रायलमध्ये, तेव्हा तो देशही नव्हता, आता तो देश झालाय, पण त्या ठिकाणामध्ये येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. बरोबर हे बिलकुल वाद होणार नाही का, याचे ऐतिहासिक प्रूफ आहेत. आज किती लोकांना माहिती आहे पिरॅमिड, विकिपीडियावर जाऊन सर्च करा. आज पण ती वास्तू या तुम्ही इजिप्तमध्ये जर जाल तर त्या ठिकाणामध्ये तुम्हाला बघायला मिळेल पिरॅमिड कसं बांधला गेलाय, काय गोष्ट आहे. आज पण या जवळपास 4000 वर्षापूर्वीचं पिरॅमिडची हिस्ट्री सांगतात, पण त्याच्याविषयी नो डाऊट का त्याचे प्रूफ आहेत, त्याची हिस्ट्री आहे, इतिहास आहे, कुणी त्याला चॅलेंज करू शकत नाही.
बरोबर आहे की नाही? तसंच आज जर कुणी म्हटलं, ए खरंच प्रभूचा जन्म झाला का, खरंच येशू जगाचा तारणार आहे का, तो पापापासून शापापासून तो सोडवणार आहे का? हेच 100% येस, ऐतिहासिक प्रूफ आहेत. या असंच हवेतल्या गोष्टी नाही आहेत. Praise the Lord. म्हणून मला सांगायचंय, या ठिकाणामध्ये एक अशी एक स्त्री होती, ती ठामपणे मंदिरात राहून देवाची भक्ती करत होती. याला म्हणतात 84 वर्षाची स्त्री कोणाच्या पायाजवळ बसते, कोणाचं भजन करते, कोणाला धन्यवाद देते, कोणाबरोबर ती विश्वासू आहे, कोणाबरोबर कुमारपणापासूनच विश्वासू झाली, तरुणपणापासूनच विश्वासू झाली. Praise the Lord. तर आजकाल तरुणींचे काय हाल आहेत, काय परिस्थिती आहे आज तरुणांची, तरुणींची काय त्यांची परिस्थिती आहे. आज सगळ्यात जास्त रडण्याची वेळ आहे एखाद्या तरुणीसाठी, एखाद्या तरुणासाठी. आज काय परिस्थिती आहे आज त्यांची. परंतु बायबल सांगतं ही तरुणपणात विधवा झाली, परंतु तरुणपणापासूनच ही देवाच्या घरात राहिली, देवाच्या मंदिरात राहिली. आणि मी तुम्हाला पुढे वाचून दाखवणार आहे, तिने येशू बाळाचं दर्शन घेणारी ही भविष्यवादीन बनली. काय तिच्या जीवनाला धन्य म्हणावं, तिच्या जीवनाला, तिच्या भक्तीचं सार्थक झालं का?
Yes.
तारणारा तिने आपल्या डोळ्यांनी बघितला.
Thank you, Jesus. Amen.
तुम्ही आणि मी ऐकून विश्वास ठेवलाय की आज येशूवर विश्वास ठेव, नक्की तारणारा तो देव तुझं तारण करील आणि तुला सगळ्या बंधनातून, त्रासातून तुला मोकळं करील.
Yes, amen. Thank you, Lord. Yes.
हे मला हेच सांगायचंय, जर तू विश्वासू आहे, जर तुझा देवावरती विश्वास आहे, तू ठाम राहशील, तू हलणार नाही, तू पळणार नाही, तुला कशाची भीती नाही, तुला कशाची भीती नाही, कारण तुला माहिती आहे मी सत्य आहे, माझं सत्य वागणं आहे, सत्य बोलणं आहे, सत्याने काम करणं आहे.
धन्यवाद, धन्यवाद. Yes, yes, yes. धन्यवाद. Yes. Amen. Yes.
या मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं, सत्याने करणाऱ्याला मरण नाही, कारण सत्याच्या बाजूचा कोण आहे? स्वतः देव त्याच्या बाजूने उभा राहतो.
Amen. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
देव उभा राहतो.
Amen.
म्हणून तुम्हाला घाबरायची गरज नाहीये. या भविष्यवादिनीला काय भीती, काय तिच्या जीवनामध्ये? बायबल सांगतं या तरुणपणापासून विधवा असताही तिने पवित्र जीवन जगली 84 वर्ष.
Yes.
84 वर्ष.
Hallelujah.
तिचा विश्वास हलला का?
नाही.
कमान तिच्या पवित्रतेला धक्का लागला का?
No.
तिच्या जीवनाला कमान या बायबलमध्ये ज्यांचं नाव आहे ना, कमान ते असंच नाही आलेलं.
Yes.
हे जिवंत देवाची वचनं आहेत, याला कोणी बदलू शकत नाही.
Amen. Yes.
हे वचन वाचून यावर विश्वास ठेवून अनेक लोकांचं जीवन बदलत आहे.
Yes.
अपवित्र लोक पवित्र होत आहे, दारू पिणारे लोकांची दारू सुटत आहे, वाईट मार्गाने चालणारे लोक पश्चाताप करतात आणि वाईट मार्ग सोडून देत आहे.
Amen. Hallelujah. Thank you, Jesus.
चोरी करणारे, लुटणारे, पाप करणारे लोक माझ्या प्रभूकडे येतात.
Yes.
हे वचन ऐकून युट्यूब भरलंय सगळ्या साक्षीने लोकांचं, आणि त्याच गवाही देतात, साक्ष देतात, मी पहिला वाईट होतो, फालतू होतो, मी नालायक होतो, पण देवाने माझं जीवन आज पवित्र केलेलं आहे, देवाने मला बदलून टाकलेलं आहे.
धन्यवाद. Amen. Yes. Thank you, Lord. Amen. धन्यवाद येशू.
आज लोक ठाम आहेत.
धन्यवाद.
ते पापाकडे पळत नाहीत, ते वाईट जीवन जगत नाहीत, ते देवावर भरोसा ठेवणारे लोक आहेत.
Jesus. Yes. Thank you Jesus.
Come on, praise the Lord, hallelujah.
Hallelujah.
म्हणून तर बायबल सांगतं, एक वचन आपण वाचूया बघा, 37 वचन आपण वाचूया.
आणि 84 वर्षापर्यंत ती विधवा म्हणून होती. ती मंदिर सोडून न जाता रात्रंदिवस उपासना व प्रार्थनांनी सेवा करीत असे. तिनेही त्याच घटकेस तेथे येऊन देवाची उपकारस्तुती केली व जे यरूशलेमेच्या खंडणीची वाट पाहत होते त्या सर्वांना ती त्याच्याविषयी सांगू लागली. नंतर प्रभूच्या नियमशास्त्राप्रमाणे सर्व समाप्त केल्यावर ती गालिलात आपले नगर नासरेत येथे माघारी गेली.
Come on, praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
नासरेत येथील बाई, शेवटी तिने या प्रभूविषयी जी गोष्ट ऐकली, तिने येशूला या मंदिरात तिची हन्नेची येशूबरोबर बाळाबरोबर भेट झाली आणि तिने सगळ्यांना सांगितलं की हा कोण आहे? यरुशलेम शहर किंवा जग ज्याची वाट बघत आहे की ते बालक, तो देव, जगाची खंडणी घेणारा देव, जगाला सोडवणारा देव, त्याची वाट बघताय ना तुम्ही, तो हाच बालक आहे, तो हाच आहे.
Hallelujah.
आणि जग त्याची वाट बघत होतं की आमचा मसीहा, आमचा तारणारा, आमचा सोडवणारा तो येईल.
धन्यवाद येशू. Yes.
आणि हिने पहिलं दर्शन घेतलं, हिला ही बातमी माहीत होती.
Thank you Jesus. Hallelujah.
सगळे म्हणा, देवाचा आत्मा जे देवाबरोबर विश्वासू आहेत त्यांना प्रगट करतो, देव त्यांच्या जीवनात कार्य करतो.
देवाचा आत्मा जे देवाबरोबर विश्वास आहे त्यांना प्रगट करतो. देव त्यांच्या जीवनात कार्य करतो.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून बायबल सांगतं की जे प्रभू येशूवरती विश्वास ठेवतात, जे खरंच देवावर भरोसा ठेवणार आहेत, ते डोंगरासारखे आहेत, ते पळत नाहीत इकडं तिकडं, ते एका ठिकाणी स्थिर राहतात.
Yes. Amen.
किती लोक देवाच्या ठाई स्थिर आहेत?
Yes.
सगळं वादळ येो, वारं येो, काही हो, आता वादळ वारं काय, काही जीवनात काही घडो, पण आपण देवाच्या ठाई स्थिर राहतो, देवाच्या ठाई स्थिर राहतो.
वार काही हो. Yes.
आणि देवा तुम्हाला म्हणतो तुम्ही डोंगरासारखे आहेत राव.
Amen.
ए जो डोंगर कधी हलला जात नाही ना, त्याच्यासारखे तुम्ही आहात.
Jesus. धन्यवाद.
Praise the Lord.
Yes.
जर एखादा विश्वासू जर पहिलं त्याचं तारण व्हायच्या अगोदर जर तो दारू पित असेल, तंबाखू गुटखा खात असेल, त्याचं वाईट जीवन असेल, पण ज्यावेळेस प्रभू त्याला कळतो, तो देवाच्या राज्यात येतो आणि विश्वास ठेवतो, धन्यवाद प्रभू, तू मला कळालं, माझ्या पापांची क्षमा कर, धन्यवाद प्रभू, तू माझ्यासाठी मेला, जिवंत झाला, आता जे सत्य मला कळालंय, तू माझी खंडणी भरून सोडवलंस, आजपासून मी पाप करणार नाही. एक खरा विश्वासू, एक ठाम विश्वासू हा परत पापात पडत नाही, तो डोंगरासारखा राहतो देवाबरोबर, देवाच्या घरात, त्याच्या स्वतःच्या घरात, त्याच्या स्वतःच्या एरियामध्ये एक त्याची एक नावाजणूक होते की हा मुलगा बघा, ही मुलगी बघा, हे ठाम आहेत, हे कुठं भलतीकडे फिरणार नाहीत, हे कुठं वळणार नाहीत.
Yes. Amen. Yes. Thank you Jesus. धन्यवाद.
एक साक्ष्य निर्माण करणारे विश्वासू असतात. तसंही भविष्यवादी एक साक्ष्य निर्माण करणारे.
Thank you, Jesus. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Amen.
आज देवाच्या कृपेने आम्ही पती पत्नी जसं प्रभू आम्हाला कळालं ना, तेव्हापासून आजपर्यंत आम्ही पवित्र जीवन जगतोय. आजपर्यंत एक ठाम आहे आम्ही विश्वासात.
Hallelujah.
अनेक आले आणि गेले, पण आज या औरंगाबादमध्ये या सेवेसाठी, या प्रार्थनेसाठी आम्ही ठाम आहेत डोंगरासारखे. Come on, praise the Lord.
Hallelujah.
आम्ही औरंगाबादचं तारण आम्ही बघणारच आहे लवकर.
Amen.
आम्ही अनेक लोकांचे अश्रू पुसणार आहे.
धन्यवाद येशू.
अनेक लोक आनंदी होताना बघणार आमच्या मिनिस्ट्रीमध्ये.
Hallelujah. Amen.
अनेक लोक बरकत घेऊन जाणार, आशीर्वादित होऊन जाणार.
Yes. Amen.
आम्ही ठाम आहेत.
Thank you, Jesus.
No no, आम्ही हलणार नाही.
धन्यवाद. Yes.
आम्हाला कुणी कमान भुलू शकत नाही. नो नो, मी पण पहिलं व्यसनाधीन व्यक्ती केव्हाच परत पापाकडे जाणार नाही, केव्हाच परत दारूकडे जाणार नाही.
Yes.
आज आम्ही पती पत्नी या मिनिस्ट्रीत येशूच्या नावात आम्ही ठाम आहेत आणि शैतानाला चॅलेंज करतो, खबरदार मेरे मंडली की तरफ देखा तो.
Yes. धन्यवाद. Yes.
Come on, hallelujah.
Hallelujah.
ठाम आहेत आम्ही.
धन्यवाद.